शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आंबा बागेतील छाटणी केल्यानंतर जो कचरा आहे तो कचरा आपण काही करायचा. तर केशव सावंत यांच्याकडून आज आपण त्याची माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आज आपण आंबा बागेतील छाटणी केल्यानंतर जो कचरा आहे, ज्या फांद्या आहेत, जो पाला आहे तो पाला काय करायचा, तर आपण तो पाला बागेतून बाहेर काढायचा की नाही हे आज आपण तुम्हाला त्याची माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस छाटणी विरळणी चालू असते त्यावेळेस तो कचरा, तो पाला आपण बागेतून बाहेर काढून टाकतो. तर मित्रांनो, ते काढलेलं बाहेर चांगलं की वाईट हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण हा पाला जर आपल्या बागेमध्ये मल्चिंग जसं करतात त्या पद्धतीनं जर आपण तो पाला झाडाच्या बुंद्याजवळ ठेवला आणि त्याच्या साहाय्याने जसं मल्चिंग करतात तसा जर आपण मल्चिंग करून जर ठेवला तर त्याचा चांगल्या पद्धतीनं उपयोग होतो. तर आपण बघूया की काही लोक अशा पद्धतीनं मल्चिंग करतात आणि मल्चिंग केल्यानंतर त्या बा झाडांना पाहिजे ते घटक, पाहिजे ते अन्नद्रव्य भेटत नाही. तर तसं न करता आपण त्या बागेतील जो कचरा पाला आहे त्या पाल्यामधून आपण खूप मोठी खताची पण बचत करू शकतो. तर आपण अशा पद्धतीनं जर आपल्या बागेला मल्चिंग केले तर भरपूर प्रमाणात तुमचा खर्च वाचू शकतो. जशा पद्धतीने छाटणी विरळणी झालेली आहे, विरळणी केल्यानंतर जो क पाला आहे तो पाला झाडाच्या बुडामध्ये ठेवायचा आहे. त्यातली ड्रीपची पाईप आहे ते काढून घेणं गरजेचं आहे. काढून घेऊन त्याला तुम्ही पाल्याचं मल्चिंग करू शकता. पाल्याचं मल्चिंग केल्यानंतर भरपूर प्रमाणात तुमचा खर्च वाचू शकतो. तर आपण हा व्हिडिओ काही शेतकऱ्यांसाठी बनवलेला आहे की ते शेतकरी हा पाला आहे ते बाहेर काढून टाकायचे आणि गवत भरपूर उगवा यायचं, त्यासाठी त्यांचं तणनाशकची बचत आणि त्यांचा जो तणनाशकाचा खर्च आहे तोही वाचतोय आणि त्या शेतकऱ्यांना ही पाला टाकल्यानंतर चांगला फायदा होतोय. कारण हे जर पाला टाकला तर याच्यामधून त्यांना झाडालाही पाहिजे ते खत तयार होते.
त्या पाल्यामधून त्यांना पाहिजे ते घटक, म्हणजेच जे पाल्यामध्ये पहिले घटक आहेत ते घटकही मिळतात आणि मित्रांनो, त्या बागेला म्हणजे झाडाला पाहिजे ते अन्नद्रव्य मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हा प्रयोग तुम्ही करून पहा, म्हणजेच तुमच्याही लक्षात येईल की आपलंही मल्चिंग अशा पद्धतीनं व्हायला पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या शेतकरी मित्रांना, म्हणजे ज्याच्याकडे आंबा बागेची झाडं आहेत त्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद. नंतर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.